त्या कामावर दलित समाजाचे अ, गेटवर का वॉचमॅन म्हणून काही मुलं लावलेले आहेत. हे दोन तीन जे गुंड होते हे मारेकरी आधी तिथं आले गेटवर आणि गेटवर ते म्हणले की आम्हाला मधात जायचंय. ते म्हणले आम्हाला एम डीचा आदेश आल्याशिवाय आम्ही मधात सोडित नाहीत. त्यांना पण मारहाण केली ह्यानी आधी. मग ह्यानी गावातल्या सरपंचाला फोन लावला, संतोष देशमुखाला. मग ते तिथं आले सरपंच. सरपंचाला सुद्धा त्यांनी मारहाण केली, सरपंचाला सुद्धा त्यांनी मारहाण केली. आणि ते राग मनात धरून तिथून ते निघून गेले. आणि पुन्हा ते मनात राग धरला त्यांनी आणि सरपंचाला असं क्रूरतेने त्यांनी त्यांचा जीव घेतलेला आहे.
साधारणतः आता हे प्रकरण घडलंय, आता काय मागणी असेल, न्यायालयीन मागणी काय आहे?
हं. न्यायालयीन मागणी आमची हीच आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालाव, फास्ट यांचा निर्णय लागाव.
रेकॉर्ड
आणि ह्याच्या मागं त्यांचा कोण वरद हसतंय, कोण स्वतःला डॉन समजित आहे जिल्ह्याचे, त्याचे सुद्धा कॉ- या आरोपीचे कॉल रेकॉर्डिंग तपासली पाहिजे आणि ते अं, मुख्य मेन पडद्यामागचा आरोपी म- बाहेर आले पाहिजे. त्यांना सुद्धा ह्या केसमध्ये त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करायला पाहिजे.
मला सांगा, केज मधल्या घटनेविषयी काय भावना आहे तुमची?
केजमधली जी भावना आहे, अत्यंत क्रूर हत्या झालेली आहे. म्हणजे माणुसकीला काळिंबा फासणारी अशी ही घटना घडलेली आहे. त्याच्या जे अंगावर त्याच्या जे खुणा आहेत त्या खुणाहून एवढी क्रूर हत्या वाटते की कितीही दुश्मनी असेल किंवा कुठं कुठल्याही गोष्टी असतील तर ह्या गोष्टी व्हायला नको आहेत. माणूस जीवनामध्ये इतकी क्रूर हत्या ही कधीच पाहिलेली नाहीये. पहिल्यांदा अशी भयानक, त्याच्या डोळे सुद्धा त्याचे लायटरनं डोळे जाळलेले आहेत त्याचे. याच्या आमची मागणी एवढीच आहे, फास्टॅग कोर्ट कोर्टामध्ये याची लवकरात लवकर सुनावणी होऊन शासन व्हावा, योग्य ते शासन व्हावं.
काय मागणी आहे सर?
त्याच्यानंतर याच्या पाठीमागं जे कोणी वरद हस्त आहेत, अशा वरद हस्त जी ज्याचा आहे त्याला पण त्याची पण सह आरोपी करावे त्यांना.